घेतली का नाही चप्पल?
अहो बघते कुठली भारी दिसते.
काय बघतीये, 17 वेळा चपते.
हे कलर घेऊ का? हे कलर
घे, तुला कुठलं पाहिजे ते. पुन्हा म्हणणार मला ते आवडत होतं, ही घ्यायला लावला.
ही भारी वाटतंय बा. ही भारी वाटतंय.
घे.
टिकाऊ पण आहे. ह्याचं हे वरचं कापड.
आणि घसरून आपटली ना, रापा आटणार कुठं तर हात नाही पाय.
कुठं जाता येता घालायचं नेमकं माणसात पडलं.
तेवढं स्वागत होतंय आपलं.
मी पण उचलते. मम्मी, ही घे ना.
ठेवते समध्या, काढ नका चपल्या. ठेव इकडं.
किती भारी क्यूट आहे.
झाले का नाही श्वास?
ठीक आहे.
तुला तीच आवडत.
काय चप्पल घेतले मोठी लाट, अवघड आहे रे बाबा.
अहो फॅशन आहे आता.
काय फॅशन ह्यात बसाच आहे सगळा.
असं का?
थांब ग.
बसा नाही, कठीण आहे.
आहे का ते?
गपकी नका घालती काय?
आका तुला घेतली ना, तुला पहिलीच नेली आहे. तुझी आहे चांगली, काय अडचण नाही.
दिदीला आता नेली आहे.
दीदीची पण आहे, त्या दिवशी नेली दीदीला. मला आणतोय ना एखादी
आणली की.
वार पटिया चांगले ना.
ती नक.
एक नंबर स्कायलाईटची डबल काचची.
असं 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 चांगले ते
ती तसली.
तसले नको तसले.
ब्लॅक.
पार्टी बिर्टी सांगतोय ना.
होय, सांगा की दक्षिण जाऊया की.
चप्पल दिल्याबद्दल.
होय, दक्षिण जायचं, कुठे जायचं? घरी करायचं.
घरी.
घरी करायचं रे.
चालतंय.
घरी घरी.
आज मंगळवार आहे, शुक्रवार आहे.
असं किती मंगळवार गेलं?
नाही, शुक्रवारी जाऊया की.
आ किती मंगळवार गेलं सांगितलं?
शुक्रवार जाऊया की.
नाही नाही, असं किती मंगळवार गेलं?
माझा जायचं का संध्याकाळी? आज संध्याकाळी जायचं का? आज संध्याकाळी जायचं का?
लय वेळा कंटाळलं सर.
नाही नाही, आज जाऊया संध्याकाळी.
मम्मी, मी
मग आम्हाला थांबावं लागतंय म्हणा तिथं.
आणि थांबा की इथे एक अर्धा तास, 7 वाजता बंद करून जाऊ.
ए पोरानो, जेवायला जायचं.
मला पण आहे का त्यांना एकट्यालाच आहे?
हाय, सगळ्याला आहे.
हा.
माझा स्वयंपाक करत तर वाचल करत.
हा.
नाही तीच.
मला वाटलं हे तर पाणी लागत.
वीर करीन पाणी तर.
मम्मी, हाय. तुझ्या बापाची मी झाली बाहेर.
जास्त ओव्हर वाटत नाही. हा.
भेटलं का? चला की.
तुमची होती ना सिलेक्ट?
माझी काढली, माझं काय नाही अडचण.
5 मिनिटं थांबूया.
हं?
आपल्याला जावा म्हणते ती का?
बसा की, बसा की.
आता जेवण द्यायचंय कधीतरी.
मग काय विशेष नाही.
काय घरी जाऊन तर काय करायचंय मग आता?
तेवढाच एक तेवढाच एक टाइम बसला आपला.
इथनंच जेवण जायचं. हा, आणू झोपलेली बी उठते तोपर्यंत गाडीतली.
बापूला आणला नाही पण.
हा.
बापूला आणला नाही.
बापू येत नाही रे.
लावत नाही ते आपल्यासोबत.
का बरं लावत नाही? लावायला पाहिजे हो.
नाही लागा.
मग फुलं हांडी आहे का हाफ हांडी?
काय तुम्ही पाहिजे ते तुम्हाला तिथे नेऊन उभा करणार. काय खायचं आहे ते खावा.
होय, तू नाही खात.
होय. मी खाणार थोडं.
त्याला लय लागत नाही हो, त्याचं पोट बारीक आहे.
त्यानं लय खाल्ला असतं तर असा चिपकत राहिला असता का?
कशाला चिपागत राहतोय?
हम्म?
कशाला चिपागत राहतोय?
मग काय?
चल जायचं 6:45 जाऊया.
हम्म? कुठं नाही, चेष्टन म्हणलं आपलं,
जेवायला नाही जाऊया की.
चेष्टन म्हणलं आपलं.
ती रोज पार्टी खाते ती.
नाही. अयो रोज
मग काय,
मग एक दिवस आड आहेत चालेल.
आमच्यासारखा बेत चालू असतोय.
याला भारी काम आहे राव. आम्हाला लगेच घरातले म्हणजे रविवार आहे, सोमवार आहे, मंगळवार आहे. हा
आमच्याकडे असते सोमवार शनिवार, तेवढं शनिवारच बी नसतं का नाही?
फक्त सोमवार सोडून, सोमवार सोडून.
हम्म? जाऊया की बरं आता. घ्या.
निघूया की.
हा, घ्या घे. ही घेतली ही जोडी चप्पल घेतली मग त्याला माग की.
ह्याची जोडी दिली नाही की अजून?
तू अशी रातभर जरी इथे घेऊन बसली तर जोडी देणार नाही का?
मम्मी तुला 29 नंबर लागते, 39.
7 नंबर आहे बाळा ही.
हे बघ ना तिथं.
7 नंबर आहे. तिचा क्रमांक असतो कंपनीचा. ह्याचा नंबर द्या की आम्हाला.
त्याचा नंबर नाही.
<laughs>
ती मैत्रीण आली तुझी. अगदी बारकी बारकी.
होतो
प्रतीक्षा, प्रतीक्षा.
तुम्हाला की दोन मुली आहेत का?
नाही.
मुलगा एक का?
ती नाही, ते एक झोपली गाडी.
तीन मुली आणि एक मुलगा का?
नाही, मुलगा नाही. माझे मीच कन्फ्युज झाले.
पोरांपेक्षा कमी येते.
तुम्हीच का खूप कन्फ्युज झालाय?
ह्याची जोडी
एक बास की.
एक आणि एका पायात घालून एक बारकाच राहील का?
लंगडी घालायची असती.
एक उंच आणि एक बारकं होईल.
लंगडी घालायची असती.
ही लेडीज आहे काय?
हो.
इकडे इकडे लेडीज आहे सगळे.
पण ही पावसाळी आहे ना.
हम्म.
भारी आहेत चपल्या.
हो, ही जोडी फक्त घसरून पडू नका म्हणजे झालं.
हा बघ ती सुद्धा सांगतोय.
मला एकदा दोन्ही बी घालून बघू. नाही, एक वेगळं एक वेगळं दिसतंय मला.
नाही नाही,
ही डार्क गुलाबी आहे, ही चॉकलेटी वाटतंय.
नाही, सेम.
बघा की तुम्ही आता.
चष्मा आणला नाही तुम्ही, चष्मा आणला नाही का?
ती एका डोळ्याला तुझ्या नंबर जास्त झालाय. नाही नाही,
हा, चष्मा आणला नाही.
नाही, तुम्ही बघा की, बघा जवळ ना बघा की.
ते ह्याच्यात ठेवल्यामुळे झालं असेल तसं.
एका एक एका डोळ्याला नंबर जास्त झालाय ती.
नाही नाही, चष्मा आणला नाही, चष्मा आणला नाही.
बघू दे मला. मला पुन्हा कुठं गेलं म्हणजे म्हणते एक वेगळं आहे, नाही तर
एक अर्धा तास तुम्ही गाठली का नाही, वारे हवेच्या संपर्कात आलं का ती लेवल होऊन जाईल.
उंची वाढली, उंची वाढली.
नाही एक दिवस आ वाढली ना म्हणून तर घेतलंय. आधीच उंची कमी आहे. नाही पडत नाही, पायात फिट बसतंय व ते सँडल असल्या पडतंय. नाही पडत. पण असल्या फरशीवर घसरतंय.
100% घसरणार. कुठं बाहेर चालली घसरणार.
घरात तुमच्या त्या ह्याच्यात घसरणार बघा.
ह्याच्यात बी घसरतंय.
हम्म.
असू दे, फॅशन आपण कधी करायची फॅशन?
तू घालती का आता? हा
बघ बरं घालून बराबर, तुझं निम्मच पाय बसतंय.
तू
नाही नाही, तुझ्या मापचं नाही ते.
टाक पिशवीत, पिशवीत टाक सरळ आपलं.
त्याचं बॉक्स असतं याला.
पकडाय की त्याचं.
मागं मैत्रीण आहे, मागं बसेल तेव्हा.
कुठं आहे माहिती?
तिकडे बघा की तिकडं दावा तिकडं.
होय,
गेली दीदी, पळाली.
पळाली पळाली.
ए प्रतीक इकडे ये.
प्रत्यक्ष नाही, आमची दीदीच पळाली.
कोणाची आहे मुलगी?
दीदीची मैत्रीण आहे आपल्या.
होय. हम्म.
तिच्या वर्गात आहे का?
हा, तिच्या वर्गात. ती हिला बोलू की समीक्षाला बोलू.
गेली.
आईला बऱ्याच दिदीनं आमच्या मैत्रिणी केल्या तिथं. पहिल्या दिवशी रडली होती, जेवाय घेतलं नाही कोणी म्हणून. जेवाय कोणी घेतलं नाही म्हणून रडली.
परत आले. प्रतीक्षा आत्ता आली आहे का नाही? नवीन ऍडमिशन आहे. काल मी आलतो की शाळेत.
हो, बघितलं होतं.
तू पण त्या शाळेत आहे का?
काल आलतो शाळेत.
हा.
कितवीला आहे?
मी आठवीला.
बहिणी बहीण आहे का तुम्ही?
पप्पा आला का?
आली. आले पप्पा.
बरं उठूया, चला
चला.
चला चला चला, बाय बाय करा पोरांना एकदा.
तुझ्या मैत्रिणी का?
तिच्या मैत्रिणी मराठी शाळेत जायची आहे ना? का नाही मैत्रिणीच नाही आहे का?
फोटो काढायला तुझा.
मराठी आहे शाळेत मैत्रीण? कोण आहे नाव सांग बरं.
सानिका काय का वेदिका? हा, अजून काय?
नेहा.